मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला. नमस्कार, आपण पाहत आहोत SK9 Yeola news. Andarsul येथील कलाकारानं 1068 मक्यांच्या दाण्यांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा साकारली आहे. महापरिनिर्वाण दिनाच्या पार्श्वभूमीवर अंदरसूल येथील कलाकारानं 1068 मक्यांच्या दाण्यांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा साकारली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनाच्या पार्श्वभूमीवर भीम अनुयायी विविध पद्धतीनं अभिवादन करत असतात. नाशिकच्या येवला तालुक्यातील अंदरसूल येथील पेशाने रिक्षा चालक असलेल्या कलाकारानं 1068 मक्याच्या दाण्यांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा साकारली आहे. त्यांची ही प्रतिमा बघण्यासाठी विविध लोकांची या ठिकाणी लोकांकडून भेट दिली जाते.
माझं नाव मंगेश भिकाजी शिंदे. मी राहणार येवला तालुका, तालुका येवला, गाव अंदरसूल. मी महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्केच, यांचा फोटो, यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन असल्यामुळे मी 1068 मक्याच्या दाण्यांपासून बाबासाहेबांची प्रतिमा साकारत आहे. यासाठी मला 2 ते 3 दिवस लागले. याआधी पण मी आपल्या पिंपळाच्या पानावर असेल, त्याच्यानंतर बाजरीच्या भाकरीवर असेल, मी बाबासाहेबांची प्रतिमा साकारलेली आहे. त्यानंतर बरेच महापुरुषांच्या पण प्रतिमा मी साकारलेल्या आहे.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.